मंडळी, मी रिद्धी वने ABnine Marathi मध्ये तुमचं स्वागत करते. आता आपण आहोत Girgaonमध्ये आणि Girgaonचं शोभायात्रेचं निमित्त म्हणजे इथे स-, इथे सहभागी होणारे कलाकार आणि आपण त्याच कलाकारांसोबत बातचीत करूया. आता आपल्यासोबत आहेत महेशजी मांजरेकर, यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार सर, ABnine Marathi मध्ये तुमचं स्वागत करते. नववर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद तुम्हालाही आणि तुमच्या सर्व प्रेक्षकांनाही गुढीपाडव्याच्या या नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Girgaonमध्ये तुम्ही आला आहात, काय सांगाल शोभायात्रेविषयी?
अम, ही मला वाटतं आता एकच राहिली असेल मुंबईत, डोंबिवलीत असते एक, ठाण्यात एकेकाळी होती, पण ही मला वाटतं ना ही मी शोभायात्रा कधीच मिस करत नाही. आज मी माझा सिनेमा आहे त्याच्या Promotion साठी असं नाही आहे, मी दरवर्षी ह्या शोभायात्रेला न चुकता येतो. आणि म्हणजे एकच दिवस असं ना छान सगळे असे मराठीमय वातावरण झालेलं असतं आणि ते बघायला फारच फारच असं म्हणजे छाती अशी गर्वाने अशी फुलून येते, कारण छान पारंपरिक मराठी वेशात इथे लोक आज गुढीच्या एका गुढीखाली आज सगळे मराठी असे एकटं होतात. मराठी म्हणजे मराठी माणसं एकटं होतात आणि ते खूप छान वाटतं. आज मला वाटतं इथे कोणाला विचारत नसतील तू कुठली जात आहे पात आहे काही नाही. आज खऱ्या अर्थाने अठरा पगड जाती जमाती महाराष्ट्रातल्या सगळे एकत्र येतात आणि नांदतात.
सर, तुमचा नवीन चित्रपट होता, त्याविषयी काय सांगा प्रेक्षकांना आमच्या?
हा विषय जरा मला म्हणजे आज मी ज्यावेळेला माझे आई वडील नाही आहे त्यांच्याबद्दल विचार करतो आणि मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी काय केलं हे त्यांनी सांगायची गरज नाही. The fact that मी आज इथे आहे तो त्यांची ते त्यांची कृपा आहे. पण हा जेव्हा मी मागे वळून बघितलं की काय असं असतं की जे मी केलं असतं तर त्यांना जास्त बरं वाटलं असतं, तर मला अशा खूप गोष्टी लक्षात आल्या ज्या मी केल्या नाहीत आणि ते पुढच्या पिढीने करू नये म्हणून हा सिनेमा आहे. आज त्याचं नाव पण मी जुनं फर्निचर याच्यासाठी ठेवलंय की बऱ्याच वेळा काय होतं ना, लोकांना त्यांच्या घरच्या जुन्या फर्निचरची व्हॅल्यू माहिती नसते, ते अडगळीत कुठेतरी टाकतात, तेच काढून जरासं पॉलिश करून जरा त्याची निगा राखली ना तर ते आज ह्या जगातल्या सगळ्यात बेस्ट फर्निचर सारखं फर्निचर आहे, म्हणजे इटालियन फर्निचर फर्निचर आहे. मग तर ते आपल्याला लक्षात येत नाही. तसंच नात्यांबद्दलही आहे, जरा काळजी घ्या, ती नाती सोन्यासारखी चकचकीत होती.
अं, गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.